पंढरपूर शहरामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून जोरदार म्हणजे मुसळधार पाऊस आहे. त्यातच हवामान खात्याचे अभ्यासक माननीय पंजाबराव डख यांनीही काल पावसाचे नियोजन व कधी पाऊस येणार आहे हे सांगितले आहे. अगदी त्याचप्रमाणे बरोबर पाऊस जोराने पडत आहे आणि या पावसाचं जे पाणी आहे ते पाणी गटारीमध्ये तुंबल्यामुळे शहराच्या मध्यभागच्या परिसरामध्ये असलेले पेट्रोल पंप बंद असल्याचं नागरिक सांगत आहेत. एवढंच नाही तर या पाण्याचा जो निचरा असतो तो व्यवस्थित न झाल्यामुळे पाणी घरामध्ये शिरलेलं देखील नागरिक सांगत आहेत. अशावेळी नागरिक जेव्हा नगरपालिकेमध्ये जात आहेत त्यावेळेस ते कार्यालय बंद असल्यामुळे त्यांना तक्रारही नोंदवता येत नाही. म शहराच्या मध्यभागी असलेला हा पेट्रोल पंप तीन दिवसापासून बंद असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे. तरी वेळेतच या पाण्याचा निचरा करून जी गटारे आहेत ती गटारे दुरुस्त करून तिथून पाण्याचा निचरा करून द्यावा आणि जनजीवन जे आहे त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी अशीही नागरिकांनी खंत व्यक्त केलेली आहे. आपण पाहू शकता हे शहराच्या मध्यभागच्या ठिकाणी बाजारपेठ आहे चित्र पाहू.
हो काय ना काढायला कुठे पंपाचा काढा मग त्यांना त्याच्यामुळे पंप बंद आहे. नगरपालिका दोन चक्रा मारून आलो.
झोपलाय कुठं?
हा आला असेल गे, चार दिवस पंप बंद आहे आमचा. हा. ते गटरच साफ नाही, त्यामुळे पंपात पाणी येतं.
कुठला पंप तुमचा?
बोरे.
किती दिवस झाला बंद आहे?
अं, तीन दिवस झालं बंद आहे.
कशामुळं?
ठीक आहे, नाले सफाई नसल्यामुळं नाल्याचं पाणी आत येत आहे, पंपात येत आहे.
सगळ्या घरांनी बी पाणी आहे तिथे.
हे माणूस चार दिवस
चार दिवस झालं त्याला आलं
घरात पाणी आहे.
कुठं पाणी आहे तुमचं घरी?
त्याला
किती दिवसापासून आहे? चार पाच दिवस घराच्या आत पाणी आहे.
अजून घरात पाणी आहे आता.
नगरपालिकेने काही लक्ष घातलं नाही?
घरात पाणी आहे.
हा.
आलं सुद्धा नाही.
कोण अधिकारी झाला आतापर्यंत?
चार दिवस झाले त्याने काय केलं?
इकडं आहे का घर आपलं?
जाऊ का?